Shri Swami Samarth सर्वांना तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप आनंदाचा सुखाचा जावो. स्वामी महाराज सर्व चांगल्या इच्छा तुमच्या पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार, गुरुवार म्हटलं की बृहस्पती देवांचा वार, म्हणजे आपल्या गुरूंचाही, गुरूंचे पण गुरु. ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग असतं, ज्यांचं गुरुबळ मजबूत असतं, ज्याच्यावर गुरूंची कृपा असते त्यांना कुठलेही ग्रह, तारे, नक्षत्र, तिथी कितीही बदलले तरी त्यांचा त्रास होत नाही. अर्थात प्रत्येकाला आपल्या कर्माप्रमाणे फळ मिळतं. आता जसं तुम्हाला सांगितलं की गुरुवारी असं काय आहे की गुरुवारीचं महत्त्व खूप जास्त आहे. फक्त गुरूंचा वार करायचा म्हणून गुरुवार आहे का? खरं तर दररोज गुरूंची सेवा करायला हवी, पण संसारिक माणूस फक्त रोज नामस्मरण करतो, पण गुरुवारी गुरूंची आपल्या सेवेला खूप बांधील असतो. खरं तर परत एकदा सांगते, खरं तर गुरुवारीच गुरूंची सेवा करायची असते का? असं अजिबात नाही आहे. गुरूंची सेवा ही दररोज केली पाहिजे. प्रत्येक श्वासामध्ये गुरूंना आठवलं पाहिजे. जसं संसारिक माणूस सगळ्याच गोष्टी रोज करू शकत नाही, पण गुरुवारी तरी आवर्जून काही कामं केली पाहिजेत. काही महत्त्वाचे नियम आहेत. आपल्या शरीराला पण काही वळण लावलं पाहिजे. ह्या गोष्टीमुळे आपल्यावर खरंच गुरूंची गुरुकृपा होते. आणि खरं सांगते, महाराजांची कृपा ज्यांच्या ज्यांच्यावर होते त्याला आयुष्यात कशाचीच पर्वा राहत नाही, कमी पडत नाही. आणि नेहमी असं म्हटलं जातं की आपल्याला काय हवं आहे याच्यापेक्षा आपल्यासाठी काय चांगलं आहे तेच महाराज देत असतात. आणि योग्य वेळ आल्याशिवाय कधीही कोणाला काहीही भेटलेलं नाही आहे आणि मिळणार पण नाही. दुसरं, कर्माचं फळ, तुमचे कर्म जसे आहेत, तुमचे कर्म जसे होते त्यानुसार तुम्हाला फळ मिळणार आहे. भलेही तुम्ही या क्षणाला कितीही नामस्मरण केलं, कितीही तुमच्या अडचणी असल्या, तुमचा भोग तुम्हाला भोगावाच लागणार आहे. एवढंच आहे. याची जी तीव्रता खूप जास्त प्रमाणात खूप खूप कमी होण्यास मदत होते.
जसं मी तुम्हाला सांगितलं की अशा काय गोष्टी आहेत की ज्या गुरुवारी तुम्हाला आवर्जून करायला हव्यात. उपाय सांगणार आहेत. सेवा तर आपण नेहमीच करतो, पण उपाय सांगणार आहे. जसं आपल्याला माहीत आहे की पिवळा कलर हा आपल्या गुरूंशी संबंधित आहे. बृहस्पती देवांशी पिवळा कलर संबंधित आहे. म्हणून आपण कधी पण दत्त महाराजांच्या नृसिंह महाराजांच्या मंदिराजवळ, श्रीपाद वल्लभांच्या मंदिराजवळ, स्वामींच्या मठात, मंदिरात, केंद्रात जावं. गुरुवारला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं सांगितलं की तो गुरूंचा वार आहे. आता ह्या गुरुवारी काय उपाय करायचे आहेत ज्यांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कितीतरी अडचणी कमी होण्यास मदत होते. पहिला गुरुवार म्हटलं की गुरूंची सेवा. आणि आता सगळ्याच महिला नोकरी करतात असं नाही, सगळ्याच महिला गृहिणी नाही आहेत असं नाही. प्रत्येक महिलांच्या आयुष्यात काही ना काही असतं. नोकरी संदर्भात बऱ्याच बऱ्याच मैत्रिणी आहेत की ज्यांना रोजच्या रोज सेवा होत नाही, पण गुरुवारी तरी आपल्या शरीराला, आपल्या घराला असं वळण लावायला पाहिजे की गुरुवारी एक काम माझं झालंच पाहिजे. कितीही अडचणी येऊ, काही पण हो, आज गुरुवार आहे ना, आज गुरूंची सेवा व्हायलाच हवी. सगळ्यात आधी येतं उठल्यावर, अर्थात गुरुवार आहे, आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र आणि हळदीचं लेपन हे आपल्याला उंबऱ्याला करायचं, कारण का याच्यामुळे खूप सारी नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेर जाते. दुसरं म्हणजे न चुकता गुरुवारी तुळशीला कच्चं दूध आणि थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कधी कधी असं होतं, आपल्या घरातले जे मुलं असतात ते काहीच करू वाटत नाही. आपल्यालाही कधी कधी काहीच करण्याची इच्छा होत नाही, असं डोकं जड पडल्यासारखं होतं. मुलं खातात आणि नुसतं बसतात, काहीच करत नाहीत. मग आपल्याला खूप टेन्शन येतं. अशा जर होत असेल तुमच्यासोबत तर पंचगव्याने आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर पंचगव्य टाकावे आणि त्याने आंघोळ करावी. जर पंचगव्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात आपण चिमूटभर हळद टाकू शकतो आणि त्याने आंघोळ करू शकतो. जर गुरुवार असेल तर महिलांनी केस न धुण्याचा नियम आहे. यामागचं कारण काय असं काय काही नाही, पण जर आपण पाळला तर काय व्हायला. आणि पुरुषांनी मात्र त्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करू शकतात, त्यामुळे चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायला काही हरकत नाही. हा उपाय पुरुष करू शकतात आणि महिलांनी एरवी आपण चिमूटभर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून किंवा पंचगव्य टाकून आंघोळ करू शकतात.
गुरुवारी कितीही घाई असेल, काहीही असो, महाराजांना अभिषेक घाला, देवाची पूजा करा, देवाजवळ दिवा लावा आणि महाराजांना अष्टगंध अर्पण करा. जर पिवळी फुलं असतील तर ते अर्पण करा. जर 15 मिनटं वगैरे पण आपल्या आयुष्यातून काढून जर सेवा केली, पूजा केली तर ते आपल्या आयुष्यात सुखच येईल. नंतर महाराजांची आरती करा. एक माळ महाराजांची जपा. बस. आरती कुठलीही करा, अगदी जी आवडते ती करू शकतो आरती. जप करा. आणि जप केल्यानंतर गुरुवारी दानधर्मालाही खूप महत्त्व आहे. ज्यांना 12 गुरु चालू असेल, ज्यांना 8वा गुरु चालू असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय की गुरुवारी तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला आपल्याला दानधर्म करायचा आहे, पिवळं दान करायचं आहे. पिवळं काय दान करायचं म्हणजे अगदी तुम्ही केळी एखाद्या गरिबाला देऊ शकता, केळी किंवा लोक जिथे गरीब बसलेले असतात तिथे एक डझन केळी घ्यायची असतात आणि कुठल्याही गरिबाला द्यायची. पैसे दान नाही करायचे, अन्नदान करायचं. त्याने तुमच्या समोरून ती वस्तू, ती गोष्ट जी तुम्ही देणार आहात ती गोष्टी खाल्ली पाहिजे. त्याच्याबरोबर दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामी महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात गेल्यावर आपल्याला नेहमी पिवळं काहीतरी दिसतं. केळी दिसेल, पेढे दिसतील, बर्फी दिसेल. दत्त महाराजांच्या मंदिरात गूळ आणि फुटाणे दिसतात आपल्याला. का असतं त्याचं कारण? त्याचं कारण हेच असतं की गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा. ते एक दानधर्माचा भाग असतो. तुम्हाला शक्य असेल तर जवळपासच्या मंदिर असेल तर, केंद्र असेल तर तिथे जाऊन अगदी थोडेसे गुळाचा खडा घ्या, 2 मुठभर फुटाणे घ्या, ते तुम्हाला दान करायचे आहेत. किती दिवस करायचे आहेत? जर तुम्हाला जोपर्यंत 12वा आणि 8वा गुरु संपत नाही तोपर्यंत करायचे आहे. किंवा दर गुरुवारी तुम्ही जर 10 रुपयाची केळी, 4 केळ्या जरी आल्या तरी त्या जरी तुम्ही दान केल्या तरी त्यासारखं मोठं पुण्य नाही. गुरुबळ वीक होण्यामागचे कारण काय? की लग्न जमत नाही आहे, मुलं होत नाही आहेत, कर्जाचा डोंगर, नोकरी लागत नाही आहे, ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्यामुळे आपलं गुरुबळ कमकुवत होतं आणि कमकुवत गुरुबळाचे ते कारणं आहेत. हे जर तुम्ही काही सेवा केल्या तर, दानधर्म केले तर तुमचं गुरुबळ नक्कीच स्ट्रॉंग होईल आणि फरक पडेल. आणि सेवेकडे आता बघूयात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण रोजची नित्यसेवा म्हणजे 11 माळी जप आणि 3 अध्याय आपण वाचायचेच, कारण का फक्त 15 ते 20 मिनिट लागतात हे सर्व करायला आणि एवढा वेळ तर आपण काढूच शकतो. जर आपल्याला त्रास होत असेल, आपण अडचणीत असेल तर याने आपलं मनही शांत होतं, आपण थोडंसं समाधान भेटतं आपल्या मनाला, त्यामुळे हे नक्की करायचं आहे. आपण अखंड नामस्मरण करायलाच पाहिजे, पण महाराजांसमोर बसून एक माळ जप तरी आपण करायला हवा. जर आपल्याला नित्यसेवा जमत नसेल तर गुरुवारी आपण पूर्ण 21 अध्याय आपण टप्प्याटप्प्याने वाचायला हवे. मनात कुठलाच विचार करायचा नाही, माझ्या संसाराचा नाही, अडीअडचणींचा नाही, मुलांचा नाही, फक्त आपण आणि आपले महाराज. त्रासांचा नाही, मला मनात कुठलाच विचार आणायचा नाही, फक्त मी आणि माझे महाराज, याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात दुसरं कोणीच नाही आहे. आपण महाराजांना कितीही आपल्या अडचणी सांगितल्या तर महाराज मनात ठेवतात, पण आपण जर जगाला कितीही सांगितलं, रडून दाखवलं तर ते आपल्यासमोर ऐकतात आणि चार जणांमध्ये जाऊन आपली निंदा नालस्ती करतात. त्यामुळे आपण आपल्या महाराजांना सांगायचं आणि महाराजांचं नामस्मरण करायचं, ते आपले प्रश्न पण सोडवतात. म्हणून तुम्हाला सांगते की एक माळ, एक स्वामीचरित्र सारामृत मी वाचणार, रात्री 12 वाजो 1 वाजो काहीही होऊ दे. माझ्या घरात भांडणं होत आहे, वाद होत आहेत. मला खरं सांगा की आपण जेव्हा सोशल मीडियावर एखादे ग्रुप ऑन करतो किंवा एखादा पिक्चर पाहतो, सिरियल पाहतो, तेव्हा कसे 15 मिनटं जातात ते कळत नाहीत. त्या लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे ते बघण्यापेक्षा महाराजांची सेवा केली तर आपलं आयुष्य खूप सुखकर होईल. खरंच सांगते, तुम्ही करून बघा. त्याच्याबरोबर गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय हा मेरुमणी मानला जातो. कोण कोण गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय दररोज वाचतो, दर गुरुवारी वाचतात किंवा दर गुरुवारी वाचतात. 18वा आणि 12वा गुरु असला तर 14वा अध्याय वाचलाच पाहिजे, वाचावाच. संपूर्ण संकटातून बाहेर पडण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा अध्याय आहे. आणि दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दारिद्र्य पिच्छा सोडत नाही आहे, त्यांनी 18वा अध्याय वाचावा. ज्यांना खूप संकट आहेत, एक रामबाण उपाय म्हणजे 14वा अध्याय. खूप दरिद्री, गरिबी आहे, बऱ्याच घरात असं होतं की घरात अन्नधान्य पण नसतं, खायलासुद्धा महाग असतात. अशा व्यक्तींनी दररोज दर गुरुवारी, दररोज किंवा दर गुरुवारी 14वा आणि 18वा अध्याय आवर्जून वाचावा.
ज्यांना गुरुबळ स्ट्रॉंग करायचं आहे, गुरुबळ मजबूत करायचं आहे, त्यांनी स्वामी चरित्र सारामृत आणि 14वा अध्याय करावा. ह्या सेवेने इतकं काही मिळेल की महाराज येऊन असं म्हणणार नाही तुम्हाला की लाख रुपये देतो, करोड रुपये देतो, पण तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हालाच मिटवायच्या आहेत, त्यातून मार्ग तुम्हालाच काढायचा आहे. पण जे बळ आहे, जे पाठीमागे महाराजांचं वरदान असतं, ते लाख मोलाचं आहे. आयुष्यात अडचण जरी आली तरी ती थोडक्यात निभावेल, तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि हा 12वा गुरु आणि हा 8वा गुरु, ज्यांचा गुरुबळ अतिशय स्ट्रॉंग असतं त्यांना कुठलाही गुरु आला तरी काळजी नाही, कारण महाराज आहेत. ते सगळे ग्रह तारे महाराजांपुढे काहीच नाही आहे. कारण आपले महाराज ब्रह्मांड नायक आहेत. फक्त तुमचं काय काम आहे, सेवा करणं. गुरुवारी फक्त या ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या आवर्जून करा. तुम्हाला सेवा कळाल्याच असतील की 14वा अध्याय, गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आणि स्वामी समर्थ चरित्र आणि नामस्मरण हे आपण जर केलं तर आपल्याला आपले आयुष्य काहीच कमी पडत नाही. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि स्वामींसेवा आणि स्वामींचं नामस्मरण करायला विसरू नका. कितीही दुःख आले तरी स्वामी आहेत. स्वामींवर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यावर विश्वास ठेवा. कारण का स्वामी हे आपल्या सर्व चांगल्यासाठीच करत असतात. आपली फक्त परीक्षा घेत राहतात. त्या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे. श्री स्वामी समर्थ.